सध्या मी CST railway स्थानकाच्या परिसरात आहे. आज मराठा आंदोलनाचा चौथा दिवस आहे आणि माझ्या आजूबाजूला बघू शकता तुम्ही मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्य आहे. महापालिका ही प्रशासन या स्वच्छ करण्यासाठी आपली यंत्रणा लावते आणि परंतु कुठेतरी ही यंत्रणा कमी पडताना पाहायला मिळते. त्यामुळे हे मराठा आंदोलक जे या ठिकाणी आंदोलनासाठी आले ते त्यांना कुठेतरी छोट्या मोठ्या आजाराने ग्रासलेलं पाहायला मिळतंय. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मराठा बांधव आहेत ते मोठ्या प्रमाणात छोट्या मोठ्या आजारांसाठी गोळ्या औषधं घेताना पाहायला मिळतात. या ठिकाणी गोळ्या औषधं घेत आहेत. या ठिकाणी मेडिकल कॅम्प लावण्यात आलेला आहे. या मेडिकल कॅम्पमधून हे मराठा बांधव आहेत ते औषधं घेताना दिसत आहेत. आपण काही मराठा बांधवांशी संवाद साधूया. काय होतंय दादा तुला, काय झालं?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हातपाय दुखतात, पाय दुखायला लागलेत खूप.
प्रवासामुळे
हा, प्रवासामुळे.
हातपाय दुखतात. साधारणतः आपण यांच्याशी संवाद साधूया. नेमका कोणत्या आजारासाठी जास्त करून हे मराठा बांधव आहेत ते औषधं घेत आहेत?
जास्त तर अंगदुखी किंवा ताप म्हणावं किंवा ॲसिडिटी ज्याला पित्त म्हणतात, तर ते पित्त वगैरे जास्त इकडे आज जास्त दिसतंय आपल्याला. आणि अँटीफंगल जास्त गोष्टी म्हणजे मागतायत ते, कारण इकडे हायजीन एवढा दिला म्हणजे आहे नाही प्रेझेंट, तर त्याच्यामुळे ते फंगस जे आहे ते स्प्रेड होत आहे खूप. आणि व्हायरल पण जे डिसिजेस आहेत ते पण जास्त दिसत आहेत आपल्याला.
स्वच्छतेचा प्रश्न नक्कीच या ठिकाणी आहे, त्यामुळे तुम्ही गर्दी पाहू शकता. या मेडिकल कॅम्पमध्ये औषधं घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात हे मराठा बांधव आहेत ते या ठिकाणी जमतात. आपण त्यांना विचारू किती म्हणजे आता कधीपासून कॅम्प लावला आणि किती जणांनी तुमच्या कॅम्पमधून औषध गोळ्या घेतल्या?
आमचे आता साधारणतः आम्ही इथून एक तासापूर्वी आलेलो इकडे. आम्ही ग्रँड शासकीय महाविद्यालयाचे पोरं आहेत, तर आमचं साधारणतः 50 लोक तरी आले असतील एका तासात आतापर्यंत. आणि खूप लोक येत आहेत कारण खूप प्रॉब्लेम्स होत आहेत आजाराचे वगैरे, तर एका तासामध्ये 50च्या आसपास लोक आलेले आहेत.
दादा, औषध घेण्यासाठी आलाय, काय होतंय?
हो, जय श्री- जरा घसा बसला होता.
कशामुळे हे घसा बसतोय?
आता सध्या वातावरण पण असं आहे, सातत्याचा पाऊस आहे, गेली 4-5 दिवस झालं या ठिकाणी कुठली ना वसरी ना या ठिकाणी कुठला आधार, उघड्या वागड्यावर मराठा बांधव झोपतोय, त्यामुळेच सध्या ही परिस्थिती आहे. आणि थोडा स्वच्छतेचा बी प्रश्न आहे, या ठिकाणी काय कर्मचारी इथले येत नाहीत, त्यामुळे सुद्धा ही रोगराई पसरायला लागली.
त्यामुळे हे आजार जे काही सर्दी खोकला व्हायरल आजार व्हायला लागले त्यामुळे.
हा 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 येस येस व्हायला लागली. आता यामध्ये काय माहिती का, महानगरपालिका असेल, इथलं जे काय प्रशासन असेल, या ठिकाणी स्वच्छतेसाठी दुर्लक्ष करते. ठीक आहे, या ठिकाणी होते दुर्गती, पण त्याचा सुद्धा आम्ही एक उपाय नेमलाय. आमचे काय बांधव आहेत, मराठा बांधव, या माध्यमातून एक करमाळा गावात नागोबाचं शेटफळ म्हणून आहे, त्या ठिकाणाहून आमचे 200-250 बांधव उद्या सकाळी स्वच्छतेसाठी येणार आहेत. आणि महाराष्ट्रभरातून एक 400-500 युवक या ठिकाणी स्वच्छता करणार आहेत. या सांगण्यामागचा उद्देश एकच आहे की आमचे बांधव घाण करतायत, आम्ही साफ करू, आम्ही स्वच्छता करू, हाच आमचा संदेश आहे. फक्त ही करण्याची वेळ कशामुळे आली ही करण्याची वेळ कशामुळे आली? ही अस्वच्छता, ही जी दुर्गंधी आहे, ही काय आम्हाला जाणून बुणून करायची नाही. का तर आम्हाला टॉयलेटची व्यवस्था दिली नाही, कुठल्या पाण्याची व्यवस्था दिली नाही, त्या कारणामुळे आम्हाला न इलाजास्तव रस्त्यावर बसावं लागलं. पण त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो मुंबईकरांची. पण तुम्ही पण आमच्या व्यथा समजून घ्या. आमच्या घरी जनावरं ढोरं सोडून आज आम्ही या ठिकाणी आलोय. गोरगरीब शेतकरी आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीच्या कल्याणासाठी झगडतोय. माननीय मुख्यमंत्री साहेबांना डोळे उघडावा आणि त्या मराठा बांधवांना ओबीसीतून आरक्षण द्यावा, एवढीच.
आपण बघतोय की या ठिकाणी स्वच्छतेचा प्रश्न निर्माण झाला आहे, त्यामुळे हे मराठा बांधवांकडून काही व्यवस्था करण्यात येत आहेत की त्यांच्या पातळीवरती काही स्वच्छता टीम लावण्याचा प्रयत्न देखील त्यांच्याकडून करण्यात येतोय. आपल्याकडे या सर्वात जास्त प्रमाणात काय कोणत्या गोळ्या आहेत?
आमच्याकडे सगळ्यात जास्त प्रमाणात पॅरासिटामॉल, डायक्लो आणि अंगदुखी म्हणजे बॉडी पेनची आहे सगळ्यात जास्त.
आपण पाहू शकत असाल की हे मराठा आंदोलक काही दिवसांचा प्रवास करून या ठिकाणी पोहोचलेले आहेत, त्यामुळे एक्झर्शन म्हणजे त्याचबरोबर ह्या जी अस्वच्छता आहे त्यामुळे त्यांच्याकडे त्यांच्या जे काही खोकला, सर्दी, खोकला या पडसे यासारखे छोटे छोटे आजार होताना पाहायला मिळतात. सुदेश मिटकर, sarkarnama, मुंबई.